नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, जेव्हा मी ही डिझायनर बॅगचा व्हिडिओ दाखवला होता तर या व्हिडिओ खाली मला एका ताईंची कमेंट आली होती की मुक्ता पाटील म्हणून त्या ताईंचं नाव आहे, स्क्रीनवरती पण तुम्हाला त्यांची स्क्रीनशॉट लावते कमेंटची. तर चेन शिवून दाखवायची ना ताई, असं त्यांची कमेंट होती. कारण की मी याला विदाऊट झिप बनवली होती आणि त्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं की झिप कशी अटॅच करायची, पण तरी पण काही ताईंना अवघड जात आहे. तर म्हटलं चला आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवूया त्यावरती, म्हणजे इतर ताईंना पण त्याचा उपयोग होईल. तर आता ही पूर्ण बॅग शिवून झाल्याच्या नंतर इथे आपल्याला झिप कशी अटॅच करायची तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ज्या ताईंनी या purse च्या कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ नसेल बघितला त्यांनी नक्की बघा. या purse ची कटिंग स्टिचिंगच्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये देते, नक्की बघा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते. आणि चला आता जास्त वेळ न घालवता लगेच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या varsha fashion चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर सर्वात तर अगोदर मैत्रिणींनो आपल्याला हे ह्या पॉईंटपासून तर ह्या पॉईंटपर्यंतचं अंतर मोजून घ्यायचं आहे, किती भरत आहे ते, म्हणजे एवढी आपल्याला झीप लागणार आहे त्यासाठी. तर बघा हे भरत आहे माझं चौदा इंच, तर त्यामध्ये आपण दोन इंच कमी करणार आहोत, म्हणजे बारा इंचाची झीप आपल्याला इथे घ्यायची आहे. तर बघा मी अशा पद्धतीची इथे झीप घेतलेली आहे आणि याची लांबी आपण बाराच इंच घेणार आहोत. ठीक आहे, इथपर्यंत. तर बारा इंचपेक्षा मी थोडीशी वाढवत झीप घेतलेली आहे इथे. आणि बघा एका साईडने रनर ओवून घेतलं आणि इकडच्या भागाला ना थोडंसं आपल्याला अशा पद्धतीने कट द्यायचा, म्हणजे बघा एक भाग छोटा एक भाग मोठा अशा पद्धतीने कट केलं की मग आपलं जे रनर आहे ते इझिली ओवलं जातं. तर अशा प्रकारे मी या झीपमध्ये रनर पण ओवून घेतलेला आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि आता मला बाराच इंचाची झीप हवी आहे, तर मी बरोबर इथे चेक करून घेत आहे, बरोबर बारा इंच. आणि तिथून पुढची जेवढी वाढव घेतलेली आहे तेवढी मी कट करते, कारण की रनर ओवण्यासाठीच मी थोडीशी वाढव झीप घेतलेली होती. आता याच्या दोन्ही कडेकडेने आपल्याला एक एक इंचाचा एक कपडा आहे तो लावायचा आहे. तर त्यासाठी बघा मी इथे अडीच बाय अडीच इंचाचे हे जे दोन कापड आहेत ते कट करून घेतलेले, ह्याच कापडाचे आहे ज्यापासून मी बॅग बनवली तोच कापड मी इथे घेतलेला आहे, तुम्ही दुसराही घेऊ शकता. आणि इथे बघा अडीच बाय अडीच इंचाचा मी इथे कपडा घेतलेला आहे, एक्स्ट्राचा वाढव झालेला, नंतर आपण कट पण करू शकतो आणि अस्तर जोडून घेऊया आपण त्याला. तर बघा वरती मेन फॅब्रिक ठेवलेला आहे, सर्वात खाली अस्तरचा कपडा आहे तो त्याच मापाचा मी कट करून घेतलेला आहे आणि याला आपण स्टिच करून घेऊया. तर मी तुम्हाला एका कापडाला अस्तर म्हणजे स्टिच करून दाखवते. सिंपल आहे, जसं ठेवलं आहे तसंच फक्त चारही बाजूनी स्टिच करून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते मी कट करते आणि दुसरा पार्ट पण स्टिच करून घेते. तर बघा अशा पद्धतीने मी इथे दुसऱ्या पार्टला पण हे जे अस्तर आहे ते जोडून घेतलेलं आहे, म्हणजे तुम्ही लांबी रुंदी अडीच बाय अडीच इंच घेऊ शकता. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा ह्या अशा पद्धतीने झिपवरती राईट साईडने दोन इंची राईट साईड समोरासमोर ठेवायची, अस्तरची बाजू वरतून आहे आणि ह्या जो कडेकडेला वाढव पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने आतील साईडने फोल्ड करून घ्यायचा आणि यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने बघा या पद्धतीने आपल्याला कपडा ठेवायचा आणि दोन्ही कडेने असा थोडा थोडा अर्धा इंचाची फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा. तर तुम्ही कोणत्याही बॅगेसाठी जरी झिप स्टिच करत असाल आणि बॅग पूर्ण शिवून झाली असेल तर तुम्ही तिला पण अशाच पद्धतीने जी झिप आहे ती लावून घेऊ शकता. तसं मी या अगोदर पण दाखवलं होतं, पण ह्या अशा वेगळ्या पद्धतीची डिझाईनची बॅग आहे तर म्हटलं हिचं पण दाखवावं. आणि कडेला जो आपण अर्धा इंचाचा फोल्ड केलेला भाग आहे ना त्यावरती पण आपण स्टिच करून घेतलेला आहे आणि ह्या झिपवरती पुन्हा मी दाबटीप पण देऊन घेते, म्हणजे एकदम पक्की राहील. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपण हा जो कपडा आहे तो यावरती अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घेऊ, जसं इकडनं केलं सेम त्याच पद्धतीने. आणि अशा पद्धतीने बाहेर काढल्याच्या नंतर तुम्ही ह्या कडेला इस्त्री फिरवली तरी पण चालतंय किंवा मग टीप मारली तरी पण चालतंय. तर बघा अशा पद्धतीने आपण या दुसऱ्या पार्टवरती पण स्टिच करून घेतलेला आहे. तर बघा दोन्ही साईडने आपण हे जे कापड आहे ते स्टिच करून घेतलेलं आहे, हे वाढव घेतलेलं आहे आपण. आपल्याला एक एकच इंच वाढव हवं होतं, तर आपण बघा दोन इंच इथे साधारणतः हा जो कडेकडेचा कपडा आहे तो वाढव आहे. या साईडने पण बघा दोन इंचाचा आपला हा जो कपडा आहे तो वाढव आहे. तर अशा पद्धतीने आपण ही जी झीप आहे ती तयार करून घेतलेली आहे. आता या झीपचा आपल्याला अशा पद्धतीने सेंटर काढून घ्यायचं आहे. तर मी ते अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेलं आहे. सेंटरला आपण इथे छोटे छोटे कट देऊन घेऊ दोन्ही साईडने, किंवा मार्क पण करून घेतलं तरी पण चालेल. ठीक आहे, या पद्धतीने. आणि यानंतर आपण आता ही जी तयार केलेली बॅग आहे हिच्या कडेकडे थोडंसं उसवून घ्यायचं आहे. तर हे टिपा उसवण्याचं टूल्स आहे माझ्याकडे, हे काय दहा वीस रुपयाला मिळतं, त्याने इझिली उसवल्या जाते, कारण की इथे मी खूप सारे टिपा मारलेल्या होत्या बॅगला लॉकच्या मशीन मागे पुढे करत, त्यामुळं यानेच आपल्याला हे उसवणं गरजेचं होतं. तर बघा साधारणतः एक दीड इंच आपण हे उसवून घेऊ खाली, म्हणजे आपल्याला ही झीप स्टिच करायला सोपं जाईल. दोन्ही साईडने कडेकडेने थोडं थोडं उसवून घ्यायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. थोडासा वेळच लागला मला, कारण की खूप दाट टिपा मारलेल्या होत्या मी याला, त्यामुळे बघा. ठीक आहे, या पद्धतीने उसवलं म्हणजे साधारणतः एक बोट, आणि इकडनं पण मी सेम तेवढंच उसवून घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने मी दोन्ही साईडने थोडा थोडा पार्ट आहे तो उसवून घेतलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता यानंतर हा जो पार्ट आहे बघा, आत्ताच आपण उसवलेला जो पार्ट आहे इथून तर अशा पद्धतीने आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे, आहे अशीच. ठीक आहे, आहे अशीच आपल्याला ही झीप आहे ती इथपासून स्टिच करायची आणि ह्या पार्टचा पण आपण सेंटर काढून घेऊ. तर या पद्धतीने आपण सेंटर काढण्यासाठी फोल्ड करून घेतलेला आहे बरोबर, आणि इथे मी मार्क करून घेतलेला आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि वरच्या पार्टला पण मी हा सेंटरची मार्किंग छापून घेतली आणि झिपचा सेंटर पॉईंट आणि हा सेंटर पॉईंट आपल्याला मॅच करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने झिप बघा आपण जसं तिचं म्हणजे राईट साईड वरतूनच आहे त्याच पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. तर चला मी इथे सेंटरला एक टाचणी लावून घेतली आहे आणि हा जो कडेचा पार्ट आहे इथपर्यंत आपल्याला स्टिच करायचा आहे.
तर बघा अशा पद्धतीने आपण या झिपवरती स्टिच केलं आहे आणि हा पार्ट आहे तो एक्स्ट्रा झालेला आहे, कारण की आपल्याला इथे एकाच इंचाचा वाढव लागत होता कपडा. तर बघा हा वाढव घेतलेला आहे, हा नंतर आपण कट करू. आणि बघा राईट साईडनेच आपण ही झिप ठेवून घेतलेली आहे. तर त्यानंतर आपल्याला इकडच्या साईडने पण हे जो दुसरा झिपचा पार्ट आहे ना तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला आता ही जी झिप आहे ना ही अशा पद्धतीने ओपन करून घ्यावी लागणार आहे आणि मग आपण हे स्टिच करू शकतो. बघा तर बघा अशा प्रकारे आपण ही झीप पकडायची आहे. तुम्हाला मी व्यवस्थित दाखवते. अगोदर आपण ही झीप आहे ना ते व्यवस्थित अगोदर क्लोज करून घेऊ, म्हणजे असं त्याचा सेंटर पॉईंट काढून घेऊ. बघा या पद्धतीने अगोदर मी कडेपासून स्टी म्हणजे धरलेलं आहे, पकडलेलं आहे व्यवस्थित आणि हा जो सेंटर आहे तो बरोबर अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि इथे सेंटर जो पॉईंट आहे ना तिथे अगोदर मी मार्क करते आणि यावरती आपण अगोदर टाचणी लावून घेऊ, म्हणजे सेंटरला सेंटर मॅच होईल. आणि कडेपासून आता आपण ही जी स्टीप झीप आहे ती जोडायला सुरुवात करूया या पद्धतीने. बघा जशी इकडची जोडली सेम त्याच पद्धतीने. तर बघा इकडच्या साईडने पण आपण या झिपवरती स्टिच केलं आहे आणि इकडच्या साईडने पण. आणि बघा क्लोज केल्याच्या नंतर ती अशा पद्धतीने दिसणार आहे. आता इकडनं एक्स्ट्राचा जो काही फॅब्रिक असेल तो आपण कट करूया, जो आपण झिपच्या कडेकडेने जोडलेला पार्ट होता तो एक्स्ट्राचा आपण कट करून घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने आपली ही झिप स्टिच करून झालेली आहे. आता यानंतर आपण हा जो कडेचा जो पार्ट होता ना तो आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला ही जी bag आहे ती अशा पद्धतीने पलटी मारून घ्यायची आहे. पण त्या अगोदर मी इथे झिपवरती पुन्हा ह्या डबल डबल टीप देऊन घेते दोनही झिपवरती, म्हणजे जास्त टिकाऊ राहील आपले ह्या झिप, त्यासाठी पुन्हा डबल डबल टीप देऊन घेते या पद्धतीने. आणि वरच्या साईडने बघा अशी दिसते ती. आता इकडून पण पुन्हा डबल टीप देते. तर बघा पुन्हा डबल डबल टीप देऊन घेतलेली आहे आम्ही दोनही झिपवरती. आता ही bag आपल्याला रॉंग साईडला टर्न करून घ्यायची आहे. आणि बघा इथे जो ओपन पार्ट आहे आपण उसावलेला हा पार्ट आपल्याला आता या पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. इकडनं पण बघा हा जो ओपन पार्ट आहे हा आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी पूर्ण bag बाहेर काढते. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मी ही जी bag आहे ना पूर्ण रॉंग साईडने टर्न करून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला तिकडेने टीप मारायला सोपं जाईल. जो जेवढा ओपन पार्ट आहे तेवढाच आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर चला हा ओपन पार्ट मी स्टिच करून घेते.
तर बघा अशा पद्धतीने आपण इथे स्टिच करून घेतलेला आहे. म्हणजे जो ओपन पार्ट होता हा इथला आपण स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, या पद्धतीने आता इकडनं पण मी हा जो ओपन पार्ट आहे तो स्टिच करून घेते. तर अशा पद्धतीने आपण इकडचा पण पार्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. बघा जो ओपन पार्ट होता तो अशा पद्धतीने आपला स्टिच करून झालेला आहे. आता आपल्याला ही bag राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा जो ओपन पार्ट होता ना तो पण स्टिच करून घेतलेला आहे. फायनली आपली अशा पद्धतीने झिप आहे ती कंप्लीट अशी स्टिच झाली, अगदी फिनिशिंग सहित. बघा वरच्या साईडने पण दाखवते आणि ओपन करून पण दाखवते. बघा म्हणजे ज्या ताईंना झिप लावायला अवघड वाटत होतं त्यांच्यासाठी नक्कीच आजचा हा व्हिडिओ युजफुल ठरणार आहे. आणि बघा कडेकडेने पण आपण अशा पद्धतीने हे स्टिच करून घेतलेलं आहे. इकडच्या साईडने पण बघा अशा पद्धतीने ते दिसत आहे. तर प्रॉपर तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप दाखवलेला आहे मैत्रिणींनो, bag पूर्ण स्टिच झाल्याच्या नंतर तिला झिप कशी अटॅच करायची. तर नक्कीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ युजफुल ठरला असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि बघा झिप किती फिनिशिंगमध्ये लागलेली आहे आपली प्रॉपर अशी. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी तुम्हाला पूर्ण बॅग शिवून झाल्याच्या नंतर झिप कशी अटॅच करायची ते अतिशय सुंदर, सावकाश आणि स्टेप बाय स्टेप दाखवले आहे. आता ज्या ताईंना अडचण येत होती झिप लावायला त्यांच्यासाठी नक्कीच आजचा हा व्हिडिओ युजफुल ठरला असेल आणि खरंच तुमच्या प्रत्येकीच्या उपयोगी येणारा असाच आजचा व्हिडिओ आहे. आणि अजूनही तुम्हाला काही अडचण येत असेल शिवणकामामध्ये, काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता. जर म्हणजे छोटं उत्तर असेल तर ते मी कमेंटलाच रिप्लाय देईल आणि स्पेशल व्हिडिओ बनवायचा असेल तर त्यावरती पण मी व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. आणि जाता जाता लाईक करून जा आणि कमेंटमध्ये पण आवर्जून सांगा की तुम्हाला ही आयडिया कशी वाटली ते. ओके.